खुशखबर, खुशखबर! सावदा परिसर तसेच जळगाव जिल्ह्यातील व्यापारी, संस्था, डॉक्टर, शिक्षक आणि व्यावसायिकांनो, आता आपल्या व्यवसायाची, दुकानाची, सेवेची किंवा उत्पादनाची जाहिरात करा लेवा जगत न्यूज चॅनल आणि वेबसाईटवर. तुमची जाहिरात दररोज प्रकाशित केली जाईल. बातम्यांसोबत 500पेक्षा अधिक व्हॉट्सॲप ग्रुप्सवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सॲप चॅनलवर आणि यूट्यूब चॅनलवरही. होय, फक्त 8,000 रुपयांमध्ये. संपूर्ण महिनाभर जाहिरात. कायमस्वरूपी वेबसाईटवर दृश्यमानता. रोजच्या बातम्यांसह तुमच्या ब्रँडला प्रसिद्धी. कमी खर्चात जास्तीत जास्त पोहोच. हमखास परिणाम. कॉल 86648 5007 आणि 8963989844. ईमेल lewajagat@gmail.com. संपर्क व्यक्ती.